प्रार्थना
हं, हं.
अशीच करायची असते का त्या प्रार्थनाला काहीतरी नियम आहे, कुठच्या प्रकारे करावी म्हणजे ती परमेश्वरापर्यंत पोचेल?
हं. जेव्हा मुलगा आपल्या आईला फोन करतो, मग तो वेळ पाहून नाही करत. तो कधी करू शकतो.
बरोबर.
बरोबर? मग प्रार्थनेसाठी तसंच आहे, की ईश्वर तुमचे माता-पिता आहेत. असं नाहीये की आता मी प्रार्थना करू की नको करू, की ही वेळ योग्य आहे का?
हं.
किंवा प्रार्थनेसाठी ही जागा योग्य आहे का? की मला विशेष काही उपक्रम, कार्य करायचं आहे का? असं काहीच नाहीये.
हं.
तुमचे ईश्वर तुमचे माता-पिताच असतात. मग तुम्हाला जेव्हा वाटेल आणि जसं वाटेल तसं तुम्ही प्रार्थना करू शकता. एक भीती नसावी त्याच्यामध्ये. तुमच्या हृदयातून जो आवाज निघतो तीच तुमची प्रार्थना असते.
हं.
म्हणून भाव शुद्ध असावा. मला जे हवंय ते दुसऱ्याकडे आहे आणि ते मला हवंय म्हणून प्रार्थना करायची नसते. आणि अशा प्रार्थना पटकन फलित नाही होत. त्याची गरज नाहीये तुमच्यासाठी. जी गरज आहे कुठल्याही गोष्टीची, त्याची प्रार्थना जेव्हा तुम्ही करता ना, तेव्हा भाव शुद्ध असतो. मग ती गरज जी असते ती ऑटोमॅटिक तुमची तुमच्या ईश्वरापर्यंत पोहोचते.
हं.